ते प्रभागामध्ये लईच धूल मट्टीचा आणि दगड पडलेले आहे आणि लोकांना याच्यामुळे खूप त्रास झालेला आहे. खोकला. पण भाई, तुम्ही बोलले की हा सगळं काम आपण स्वतःच्या खिशातून पैसे टाकून करतात ते, मग नगरपालिकेला आपण का नाही सांगितलं? लोकांना इथं पिण्याचा पाणीचा खूप त्रास आहे, म्हणजे अ, इथं पाण्याचं प्रेशर खूप कमी आहे. वारंवार लोकांनी इकडचे नगरपालिकेमध्ये तक्रार करून सुद्धा ही इकडची ही प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेली नाही. आता नमस्कार मित्रांनो, आज प्रभाग क्रमांक दहा मध्ये नुकतंच निवडून आलेले नगरसेविका मुमताज रिजवान पटेल यांचे पती रिजवान पटेल साहेब स्वतः मैदानात उतरून काम करताना दिसले. एक महत्त्वाची गोष्ट सांगायला हवी, हे काम नगरपालिकेच्या निधीतून नाही तर स्वतःचे खिशातील पैशातून नागरिकांसाठी सुरू केलेलं आहे. निवडणूक जिंकली म्हणजे फक्त पद नाही तर जबाबदारी असते आणि ते इथे कृतीतून दिसतोय. चला तर मग पाहूया या व्हिडिओमध्ये नेमकं काय काम सुरू आहे. धन्यवाद.
आता कुठे तुला माहिती आहे का मी? आता कुठे तुला माहिती आहे का मी? आपलं कम्प्युटर चौक सोडला बघ, लेफ्ट साईडने सरळ खाली आलो बघ, ते हनुमान शॉपला शाळा रुपये म्हणला. आता गर्लफ्रेंड आता
रिजवान भाई, लय जोरात काम चालू आहे.
काम करायच लागेल ना, लोकांनी निर्णय दिला म्हटल्यावर.
गौरव सांगत. हा, अरे अजून फक्त मला भरपूर वेळ लागणार आहे. हे नाही का आपलं काय म्हणतात ते, अं, शाळा खालची.
रिजवान भाई, या ना. तुमचे प्रभागामध्ये लईच धूल मट्टीचा आणि दगड पडलेले आहे आणि लोकांना याच्यामुळे खूप त्रास झालेला आहे. खोकला बिकला पण यायला लागलेला आहे. आता याची समस्या कशी काय आपण सु-
सध्या तीच परिस्थितीचा अनुभव मला सुद्धा आलाय. त्याच्यामुळे सध्या मी आता हेच काम सुरुवात केलेलं आहे. इथली धूळ, माती किंवा छोटी मोठी दगडं पडली असतील किंवा या धूळ असल्यामुळे थोडंसं वयस्कर लोकांना दमायचा त्रास होतो असतो. त्यामुळे सगळ्यात काही गोष्ट लक्षात ठेवून ही साफसफाईचं काम चालू केलेलं आहे.
नाही, हे खूप आवश्यकच होती कारण की लोकांना खूप त्रास व्हायला लागलेला आहे. तुम्ही जास्त अ, हॉस्पिटलमध्ये लोक पाहिलं ना तर खोकल्याचे खूप अ, आजारी लोक हॉस्पिटलमध्ये आपल्याला दिसतात आहे. या धूलमट्टीमुळे लेक लेच त्रास व्हायला लागलेला आहे.
हो, बरोबर ना. हो, धूळ धूळ मा- अं, त्रास होतोच. त्यामुळेच आपण हे सगळं काम आता हातात घेतलंय. लवकरात लवकर आता हा पंधरा ते वीस दिवसात पूर्ण प्रभागातली धूळ असेल, माती असेल, छोटे मोठे दगडे असेल किंवा कचरा पडलेला असेल. नगरपालिकेत पण झालेलं काय नेमकं का स्टाफ कमी आहे, त्याच्यामुळे थोडंसं आता स्वखर्चाने हे सगळं काम चालू केलेलं आहे आपण.
नाही, खूप चांगलं आहे हो. तू अ, प्रभागामध्ये फक्त तुम्हीच एक अ, कल्प संकल्पना अ, राबवलेली आहे का अजून कोणी आहे तुमच्या बरोबर?
नाही, सध्या तरी आपण ही संकल्पना राबवलेली आहे, त्या अनुषंगाने आपण काम करतो.
ठीक आहे, ठीक आहे रिजवान भाई. मित्रांनो, आपण पाहत असतं की रस्त्यावर भरपूर मोठ्या प्रमाणात आपल्याला धूल दिसत आहे.
हे लवकरात लवकर काढणं आवश्यकच होता आणि आता काम लवकरच चालू झालेलं आहे. आपण पुढे बघू अजून दोन तीन दिवसात अजून काय आणि कसं रिझल्ट भेटणार आहे, अजून काम कुठपर्यंत होणार आहे.
इधर आ.
मित्रांनो, आपण पाहत असाल की प्रभागमध्ये भरपूर लोक रस्त्यावर कचरा टाकत आहे. हे कचरा सध्या बंद केला पाहिजे. रिजवान भाई, लोकांनी रस्त्यावर कचरा टाकणं बंद केला पाहिजे, अं, कारण की याच्यामुळे आजार पण वाढतात आहे आणि आपल्या प्रभागमध्ये लोक गंभीर आजारपासून अटॅच पण होत आहे.
बरं, खरं आहे. कसं आहे, आता कचऱ्याची गाडी रोज आपल्या घरासमोर येते. लोकांनी ते गांभीर्य लक्षात घेता का कचरा आपल्या घराच्या आजूबाजूला आपण टाकल्यानंतर रोगराईचं शक्यता आपल्याला होईल किंवा आपण कचरा टाकतो म्हणजे आपण आजारी पडू शकतो. त्याचं गांभीर्य लक्षात ठेवून लोकांनी कचरा कचरा गाडीत टाकली पाहिजे. म्हणूनच आपण आज स्वच्छ करून देतोय का लोकांना आपण मी विनंती सुद्धा करतोय, आपण जिथं जातोय त्या लोकांच्या आजूबाजूला सांगतोय कचरा टाकू नका, कचऱ्याच्या गाडीत कचरा टाका, ही विनंती करतोय लोकांना.
पण रिजवान भाई, कचऱ्याची गाडी नेहमी वेळेप्रमाणे प्रभागमध्ये फिरते का गाडी नाही? म्हणजे लोक कशाला कचरा इथं टाकायला, म्हणजे स्वतःच्या घरापाशी गाडी येऊन तरी कचरा इथं अ, टाकतात ते लोक.
नाही, कसं आहे, कचऱ्याची गाडी ही वेळेवर येतेच रोजच्या रोज, पण थोडंसं काय होतं, लोकांना कोणाला काही कामाची वेळ असते किंवा काही लोक नसतात, घरात कचरा साचलेला असेल तर लोक फेकतात. पण लोकांनी थोडंसं काळजी घेणे गरजेचं आहे. आणि हा जो कचरा आहे इथं न टाकता कचरा गाडीत, ठीक आहे, एक दिवस नाही टाकता तर दुसऱ्या दिवशी कचरा गाडीत नेऊन टाकायला पाहिजे कचरा.
बरोबर.
अरे
इधर इधर वो रख. होय रघु.
पुढे काम करणार
हाँ, वो थोड़ा पकड़ लगेगा हाथ पर को.
अ, रिजवान भाई, तुम्ही बोलले की हा सगळं काम आपण स्वतःच्या खिशातून पैसे टाकून करतात ते, मग नगरपालिकेला आपण का नाही सांगितलं?
नाही. आता कसं आहे, नगरपालिकेला सांगण्यापेक्षा मी म्हटलं तो वर्षाने काय थोडेफार पैसे जातील, पण हे काम करताना जो कोणी नगरसेवक पाहिल किंवा एखादा समाजसेवक करताना पाहिल तर त्यांनी पण याचप्रमाणे काम करावं, जेणेकरून आपला प्रभाग स्वच्छ राहील आणि प्रभाग स्वच्छ राहिला तर आरोग्य जनतेचं चांगलं राहील. त्या अनुषंगाने आपण हे काम करतो. आता आपण जे काम करतोय ते काम करताना समजा एखादा नगरसेवक पाहिल, हा प्रभाग सध्या माझा आहे आज, माझ्या परत अजून एक जेंट्स उमेदवार आहे, तो ते पण निवडून आले किंवा पडलेले उमेदवार आहे, सामाजिक कार्यकर्ते, हे सगळं काम करताना त्यांनी जर पाहिलं किंवा समाजात पाहिलं तर या जनतेतलं, आपल्या प्रभागातल्या जनतेचं आरोग्य कसं चांगलं राहील, आपला प्रभाग स्वच्छ कसा राहील, ही कल्पना त्यांच्याही डोक्यात येईल की आपणही करू शकतो. हे सगळं पाहून त्यांनी करावं अशी माझी अपेक्षा आहे त्यांच्याकडून.
अ, रिझवान भाई, अ, हा प्रभाग दहा आहे. मी स्वतः या प्रभागामध्ये पण राहतो. लोकांना इथं पिण्याचा पाणीचा खूप त्रास आहे.
हां,
म्हणजे अ, इथं पाण्याचा प्रेशर खूप कमी आहे. वारंवार लोकांनी इकडचे नगरपालिकेमध्ये तक्रार करून सुद्धा ही इकडची ही प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेली नाही. आता इलेक्शन झाले, सगळेजण निवडून आलेले आपण नगरसेवक, आता आपण काय करणार आहे?
आता विषय असा आहे का पाण्या पाणी इथं उच्च कमी दाबाने पाणी येतं, तर म्हणजे असं व्हायला नव्हतं पाहिजे. याच्या अगोदरच हा पाण्याचा प्रश्न सॉल्व्ह व्हायला पाहिजे होता. मी काल पाणी पुरवठा अधिकारी गुन्हे साहेबांना बोलवलं होता. आम्ही स्वतः घरात साजिद नवणेंच्या घराचं पाणी चेक केलं किंवा इथून मागच्या घरांचं पाणी चेक केलं, खूप कमी दाबाने पाणी येतं आहे. तर आपल्या डोक्यात विषय असा चालला आहे की एकदा वॉशआउट करून घ्यावं इथली पाईपलाईन, किंवा समजा तो ते जण करून प्रॉब्लेम जर सॉल्व्ह नाही झाला त्याला शेवटी उपाय काय आहे, तर मग ते पाणी पुरवठा अधिकाऱ्यांनी आम्हाला सुचवावं, कारण त्या बाबतीत त्यांना आमच्यापेक्षा जास्त अनुभव आहे पाण्याचं काम करण्याचा. त्याच्यावरून नक्की लवकरात लवकर आपण उपाययोजना करू आणि लोकांना लवकरात लवकर कसं चांगल्या पद्धतीचं पाणी उच्च दाबाने पोहोचवण्यात येईल त्याच्यावर कार्य करू.
मित्रांनो, आपण पाहू शकताय गल्लीमध्ये एवढी माती निघत असन तर मग विचार करा की रोडवरती किती माती असन. ही मातीमुळे ना बारीक पोरं, लोक सगळे आजार व्हायला लागलेले आहे.
त्यांनी साफसफाई दुसरा काय ये उठा के लेना ना जरा, मटेरियल थोड़ा पतरे बितरे.
मालूम पड़ता है, हमारे बात बहुत ध्यान दे.
हाँ <laughs> ये साफ सफाई मांगता ना जरा, पतरे बितरे पड़े ना, पहले उठा के डालेंगे.
हाँ, नहीं नहीं, पहले तो लोग सेवा के होना ही मांगता है.
हाँ तोड़ोगे मस्जिद जाएंगे ना.
नहीं नहीं जाऊंगा.
प्रभाग दस के अंदर अ, बहुत सारी धूल मट्टी का प्रॉब्लम है, बहुत सारे फतरे पड़े हुए, गली गली में कचरा है. लेकिन आज रिजवान पटेल इनके थ्रू आज काम बहुत अच्छे से हो रहा है गली गली में. मतलब ये एक ऐसा पॉइंट है कि जिसने किसी ने नोटिस नहीं किया, मतलब ये बारीक पॉइंट है, लेकिन ये बहुत इंपॉर्टेंट चीज़ है जो होना ज़रूरी था. इसके ऊपर आप क्या बोलना चाहोगे?
नहीं, मैं देख रहा हूँ जब से इलेक्शन के रिजल्ट्स आए और रिजवान भाई की वाइफ चुनकर आए दस नंबर वार्ड से, तो मुसलसल रिजवान भाई ये जो फलाही काम होते हैं, मतलब जो असल काम होते हैं कारपोरेटर के, रास्तों के साफ सफाई के, पानी के, नल के, लाइट के, तो मुसलसल ये किसी ना किसी काम में लगे हुए, कभी लाइट के काम में लगे होते हैं, कभी पानी साफ आए इस फिक्र में लगे होते हैं, कभी रास्तों की सफाई के और रास्तों के जो खड्डे वगैरह है, ये खड्डों को जो भरने के काम में लगे होते हैं. अभी भी आप देख रहे हैं कि साफ सफाई शुरू है, तो माशाल्लाह एक बहुत अच्छा काम हो रहा है. और जो टारगेट इन्होंने लेकर चले थे उसके एतबार से, जो कमिटमेंट किए थे उसके एतबार से ये चल रहे हैं माशाल्लाह. और हमारी दुआ है कि ऐसा ही ये पूरे पाँच साल काम करते रहे.
शुक्रिया सर.